वाघ्याच्या वाडीचा व्याघ्रभक्षक. लेखक सुरेशचंद्र वारघडे. लिखित कुकडेश्वरचा शोध. जुन्नर तालुक्यातील इंगळून हे माझ्या आदिवासी मित्राचं गाव. जुन्नरवरूनच सकाळी त्याच्या गावाकडे आमचं पदभ्रमण सुरू झालं. शिवनेरीला वळसा घालून आम्ही पश्चिमेकडे निघालो. तीन किलोमीटरवर डांबरी सडक संपली. दगड, माती आणि खड्ड्याने शृंगारलेल्या रस्त्यानं आमचं स्वागत केलं. त्यावरून पावलं नृत्य करीतच चालू लागली. ऑक्टोबरमधील थंडीचे दिवस होते. टकल्या डोंगरांनी खुरट्या गवताचे हिरवे टोप धारण केले होते. आंब्या हिरड्याच्या झाडांवर पाखरं केवळ ऊन पांघरून बसली होती. त्यात खंड्या होता, निळकंठ होता, बुलबुल होते, होले होते. स्कायलार्क पक्ष्यांचे थवे समूहानं आकाशात उडत होते. गिरक्या मारून उडणारे कीटक पकडून ते पोटाच्या उद्योगाला लागले होते. शेतातील विजेच्या खांबावर बसलेला ससाना आज कोणा पक्षाची शिकार करावी याचा विचार करीत ध्यानस्थ बसला होता. वातावरण प्रसन्न होतं. आकाशात भटकणाऱ्या घारीचे डोळे जमिनीवर भक्ष्य शोधत होते. गाय बगळे रानातल्या गुरांच्या पाठीवर बसून गोमाशा गोचीड पकडून पोटात ढकलत होते. काही जण भाताच्या पिकात बसून त्यावरील किड्यांवर ताव मारत होते. मधूनच कावळ्यांची कावकाव कानावर येत होती. पुढे चालून आम्ही गोविंदा डोंगर पार केला. ठाकरवाडीवरून खांडगाव, सुराळ, घोकरेवाडीवरून आपटाळ्याला आलो. आपटाळ्यावरून अचानक नाणेघाटाकडे जायचा आम्ही निर्णय घेतला. उजवीकडे वळून तेजूरला आलो. सकाळपासून अठरा किलोमीटरची पायपीट झाली होती. रस्त्यात भेटलेल्या आदिवासींनी नाणेघाट खूप लांब असून दिवस बुडायच्या आत परत परतू शकणार नाही, रात्र होईल असं सांगितल्यानं आम्ही नाणेघाटाचा बेत रद्द केला. डावीकडे वळून तीन किलोमीटरवरील कुकडेश्वर गाठलं. कुकडीच्या उगमावरील निसर्गदर्शनानं थकलेलं तन मन फुलून गेलं. हिरडा, सातडा, धावडा, आंबा, पांगारा, कोंबळ, काळवा, जांभळी या वृक्ष बांधवांनी हा परिसर सजवला होता. याच कुकडीच्या उगमावर कुकडेश्वराचं प्राचीन शिल्प मंदिर कसं तरी तग धरून उभं आहे. सभोवती एक ओसाड धर्मशाळा आणि अनेक खंडित मूर्ती विखरून पडलेल्या आहेत. वृक्षांच्या हिरव्या पत्र्याआड लपलेल्या या मंदिरावर कळस नाही. पत्र्यांच्या एका शेडने त्यावर सावली धरली आहे. गायमुखातून कुकडीचा शुभ्र जलप्रवाह खाली कोसळत होता. या गायमुखातील थंड पाणी पिऊन प्रथम आम्ही तृष्णा शमविले आणि कुकडेश्वराच्या प्रांगणात प्रवेशलो. मंदिराच्या चिऱ्यावरील अप्रतिम शिल्पकला पाहून हरकून गेलो. नृत्य, प्राणी, पक्षी, काममग्न युगुल आदी शिल्पे मंदिराच्या गूढतेत भर घालणारी आहेत.
मंदिराचे चिरे निखळलेले आहेत. आतून माती डोकावते आहे. मंदिराच्या छाताच्या दगडी तुळया एका बाजूला कललेल्या आहेत. नंतर लावलेल्या लाकडी वाशांनी मंदिर कसेतरी तोलून धरले आहे. मंदिराचे कोसळू पाहणारे चिरे जीव धरून मुठीत धरून एकमेकांवर उभे आहेत. नंदीच्या वृषणाला हस्तस्पर्श करून आम्ही अंधाऱ्या गाभाऱ्यात प्रवेशलो. त्यावेळी मंदिर कोसळून इथेच समाधी मिळण्याची धास्तीसारखी मनाला वाट वाटत होती. टॉर्चच्या प्रकाशात दगडी छतावरील शिल्पकलेचं निरीक्षण करीत होतो. तोच पायाला कसला तरी स्पर्श झाल्यानंतर सगळं प्रकाश झोत खाली टाकताच भली लांबलचक सापाची कात तेथे आढळली. कपड्यात ठेवल्याने कपड्यांना कसर लागत नाही म्हणून उचलून आम्ही ती शबनममध्ये टाकली. हर हर महादेवचा गजर करीत आम्ही गाभाऱ्यात प्रवेशलो. तो चार पाच वटवाघळं फडफडत गाभाऱ्यातून बाहेर पळाली. त्यांच्या शेटांचा कुबटवास गाभाऱ्यात भरला होता. गाभाऱ्यात कुकडेश्वराचा पितळी मुखवटा, दगडी दिवा, ज्योतिर्लिंग स्वरूप, घडीव दगडी पिंड आणि एक भला दांडगा शंख होता. ज्या पिंडीखालून कुकडी उगम पावते त्या पिंडीवर भक्तिभावाने आम्ही मस्तक टेकविले. पिंडीवरचा शंख उचलून छाती आवळून तो फुंकला, परंतु दमदार फुंकीच्या अभावानं तो बोलू शकला नाही. मंदिराच्या बाहेर गवताळ पटांगणात आलो. कुकडीच्या खोऱ्यात सभोवार नजर टाकली. तिन्ही बाजूला महादेवाचा डोंगर कुकडेश्वराच्या रखवालदारासारखा उभा होता. पूर्वेला चावणचा गोलाकार किल्ला दिसत होता. ताशीव काड्यांचे बेलागकडे असलेला हा किल्ला मध्येच उपट उपटसुंबासारखा उभा होता. आदिवासी मित्र अशोक डामसे कड्यावरून या गोल पठार असलेल्या किल्ल्यावर गेला होता, पण त्याला खाली उतरता येईना. वर गवताळ पठार असून एक गोड पाण्याचं टाका आहे. याशिवाय या गडाचा दुसरा इतिहास समजला नाही. वीस पंचवीस किलोमीटरची पायपीट झाली होती. सूर्य डोक्यावर येऊन बसला होता. सकाळी सहा ते दुपारी दोन पर्यंत सतत सात आठ तास चालत होतो. पोटात भूक फणा काढून उभे राहिले होते. भाकरीचे गाठोडे घेऊन आंब्याखाली गेलो. मी खाली गवतात बसणार तोच मित्र ओरडला, साप साप. मला वाटलं तो टिंगल करतोय. त्याच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करून खाली बसू लागताच त्याने पुन्हा साप असं ओरडून मला बाजूला ढकललं. डोळ्यांवरचा चष्मा बाजूच्या खडकावर पडून फुटला. ज्या ठिकाणी बसणार होतो त्याच ठिकाणी एका बोटाच्या आकाराचा लांबडा हिरवा साप कातीतून हळूहळू बाहेर पडत होता. तो पूर्णपणे बाहेर येताच विजेच्या चपळाईने सळसळत पळाला.
गवताचं पातळच सळसळत चाललंय असा भास होत होता. खरोखरच त्या ठिकाणी बसलो असतो तर काय झालं असतं या कल्पनेनं शहारलो. भुकेल्या पोटानं चटणी भाकरीवर चांगलाच ताव हाणला. त्यामुळं सुस्तावलो. गवतावर लोळण्याचं सुख अनुभवू लागलो. थोड्याच वेळात काही आदिवासी कुकडेश्वराच्या दर्शनासाठी तेथे आले. दर्शन घेऊन ते आमच्या जवळ येऊन बसले. पाहुणं कुणीकडचं म्हणून आम्ही आमची चौकशी केली. मंडळी इंगळूंचीच होती. अशोकने त्यांना ओळखलं. पुण्यात नोकरी करणारा बाबुराव पाटलाचा पोरगा म्हणून अशोकलाही ते ओळखत होत. आमच्याजवळ बैठक मारून ते तंबाखू मळू लागले. अशोकने त्यांची आमची ओळख करून दिली. त्यात पंचाहत्तरी ओलांडलेले भीमाजी ठाकूजी टामसे पाटील होते. त्यांना कुकडेश्वराचं मंदिर कुणी कधी बांधलं हा प्रश्न विचारता ते सांगू लागले. लय पुराणं देवाळ, कवा आण कुणी बांधलं हे आमच्या बापजाद्याला आण आजा पंजाला बी ठावं नाही. लय पुराणं आहे एवढंच आम्हाला ठावं आहे. कुणी म्हणतात तर पांडवानं बांधलं, कुणी सांगतात त्याच्या बी अगोदरच आहे. देवळावर लेणी कोरलिया, पिंड आपसुकच जमिनीतून वर आलिया, तिच्या खालून कुकडी बाहेर पडतीया, म्हणून त्याचं नाव पडलं कुकडे सर. असं सांगून भीमाजी म्हातारा पुढे देवळाची हकीकत सांगू लागला. मुघलाईत मुसलमानांनी जुन्नर भागातली लय देवळं पाडली. सोन्यासारख्या कुकडे सरावं त्यांची नजर पडू नये म्हणून आमच्या आजापंजाने ते मातीत बुजावलं. सोन्याच्या कळसासकट देवाळ मातीत गडप झालं. देवळाच्या जागी भलं थोरलं मातीचं टेकाड दिसायला लागलं. देवाळ मातीत गाडणार म्हणून मारून मरून गेलं. त्याच्यावर दोन तीन पिढ्या झाल्या. टेकडाखाली नक्षीदार देवाळ गाडलंय याचं कुणाला भान राहिलं नाही. टेकडीला सशा मुंगसांनी बिळं पाडली. पावसानं भगदाड पाडली. या भगदाडात माधाची माशी पडलेली उन्हाच्या तिरपीत एका गायकानं बघितली. तो बिळ नकटायला लागला तर त्याला चिरा लागला. कह्याचा चिरा म्हणून त्यानं बरंच उकारलं. चिऱ्यावरले चित्र त्याला दिसायला लागले. हे काहीतरी वेगळंच असतंय दिसतंय म्हणून ते बावरलं. दिस बुडाया पळत वस्तीवर आलं. काय दिसलं ते त्यानं बैजवार सांगितलं. डबलं पुरल्यालं असेल म्हणून माणसं दिस उगवायला कुदळी फावडी घेऊन कुकडे सारखं धावले. टेकडा उकरायला लागले. मातीचा लेप सरताच त्याखाली निघालं आणि बार देवाळ. तोच हा कुकडे सर. रात दिस राबून समद्यांनी त्याची सफाई केली. टेंभा घेऊन काळुखीतल्या गाभाऱ्यात पाय ठेवला तर फसकन आवाज आल्यानं समधी घाबरली. पिंडेला इळखा घालून फणारलेला भला दांडगा नागोबा आमच्याकडं टुकूटुकू बघत होता. समद्याने त्याला हात जोडला. तुझी सोडवणूक कराया आलूया, फुतकारू नग, आमची तुझीच लेकरं. असं इनावताच तो गुमान निघून गेला. मातीतनं देवाळ बाहेर आलं. त्या दिवशी महादेवाचा वार होता. एकादस होती. तवापासनं दर एकादशीला देवळात भजनाचा नेम सुरू झाला. देवाळ हाताला लागलं, पण देवळाचा कळस मातूर घावला नाही. त्याला मनभर सोनं होतं म्हणत्यात.
कुकडेश्वर आम्हा महादेव कोळ्यांचं कुळदैवत म्हणून त्याच्यावर आमचा लय जीव. कुकडेश्वराच्या शोधाची हकीकत भीमाजीनं मोठ्या तन्मयतेने आम्हास सांगितले. तसेच पावसाचं पाणी मुरून देऊळ ढळू लागलं होतं, चिरे बाहेर निघू लागले होते. त्यावेळी कुकडेश्वराच्या परिसरातील सात आठ गावच्या आदिवासींनी श्रमदान करून त्याचा जीर्णोद्धार केला. वाशीचे टेकू दिले. मंदिरावर पत्र्याची शेड बांधली. मंदिर आणि परिसर स्वच्छ केला. दर सोमवारी आणि एकादशीला कुकडेश्वराची पूजा होऊ लागली. रात्रभर भजन कीर्तन होऊ लागले. नंदी दीपाच्या प्रकाशाने गाभारा उजळू लागला. भीमाशंकराप्रमाणे कुकडेश्वर आदिवासींचे श्रद्धास्थान बनला. आपले सुखदुःखे आदिवासी कुकडेश्वराच्या मंदिरात येऊन त्याच्या कानावर घालायचे. कुकडेश्वर त्यांची सोडवणूक करायचा. एकोणीसशे पस्तीस साली घडलेली एक हकीकत भीमाजी पाटलांनी सांगितली. त्यावेळी ते वीस एक वर्षांचे होते. एकादशीच्या रात्री सर्वजण भजन करीत कुकडेश्वराला आले. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर असलेल्या दगडी नंदीला विळखा घालून बसलेला भुजंग मशालीच्या प्रकाशात त्यांना दिसला. भलं दांडगं मांडी एवढं जनावर होतं. जवळ गेल्यावर फणा काढून फुतकारू लागलं. जणू कुकडेश्वरच त्याच्या रूपानं एकादशीला भेटलाय. या भावनेने गैबरलेले भजनकरी पुढं होऊन हात जोडू लागले. तसा एक जाणता वृद्ध सर्वांना डाफरत म्हणाला, गाढवानो मागं सरा, डसला तर पाणी मागू द्यायचा नाही. परंतु म्हाताऱ्याच्या बोलण्याकडे कुणाचं लक्ष नव्हतं. भुजंगाच्या रूपात प्रत्यक्ष महादेवच भेटला आहे या श्रद्धेने तो जो तो भारावून गेला होता. हात जोडून सर्वजण त्याची प्रार्थना करीत होते. त्याचा कृपाआशीर्वाद मागत होते. भुजंग मधूनच फणा काढून फुस्स करीत होता. सगळ्यांकडे आपल्या बटबटीत डोळ्याने टुकूटुकू पाहत होता. तुळाजी पारधी तीरासारखा पुढे धावला. मांडीवर विणा घेऊन भुजंगापुढे बसला. त्यामुळं भुजंग फणा काढून त्वेषाने फुतकारू लागला. पण तुळाजीला त्याचं भान नव्हतं. त्यानं डोळे मिटले होते. गळा काढून तो भुजंगापुढं भजन म्हणू लागला, हातवारे करू लागला. त्याप्रमाणे भुजंग आपली फडी मागं पुढं करू लागला. इतर भजनकरी गुंग होऊन हा प्रकार पाहत होते. तुळाजीच्या धाडसाबाबत आणि उत्कट भक्तीबाबत ते त्याला नावजत होते. तुळाजीनं भजनात बेभान होऊन उजवा हात अगदी भुजंगाजवळ नेला. या त्याच्या आगाऊपणामुळं भुजंगाच्या डोळ्यात अंगार पेटला. झेप टाकून तो तुळाजीच्या उजव्या हाताच्या मनगटाला कचकन डसला. भजन समाधीत तल्लीन झालेला तुळाजी एकदम भानावर आला. या प्रकारानं सारे भजनकरी भांबावले. पापणी लावायच्या आत भुजंग तेथून गायब झाला. काही मिनिटांत तुळाजीची शुद्ध हरपली. काय आणि कसं घडलं कुणालाच समजलं नाही. मी सांगत होतो पण कुणी ऐकलं नाही म्हणून म्हाताऱ्यानं सर्वांना दोष दिला. दोघा तिघांनी लिंबाचे डहाळे तोडून आणले.
त्यात काळा निळा पडत चाललेल्या तुळाजीला ठेवलं. त्याच्या शरीरात भिनलेलं विष उतरण्यासाठी दिवस उजाडेपर्यंत कुकडेश्वराची घंटा बडविण्यात आली. आर्तस्वरात भजन म्हणून कुकडेश्वराला आळविण्यात आलं, पण उपयोग झाला नाही. देवाला घाम फुटला नाही. तुळाजीच्या अंगातलं सर्प विष उतरलं नाही. तुळाजी देवाघरी निघून गेला. भीमाजी पाटील सांगत होत, या घटनेनं आम्ही सारे चकावलो. तुळाजी तसा लई भाविक माणूस. आषाढी कार्तिकेला आळंदी पंढरीची वारी करायचा, पोथ्या पुराण वाचायचा. मग त्यालाच देवानं का उचलावं या विचारानं सर्व गुंगारले. तुळाजी लय पुण्यवान होऊन त्याला देवाच्या हाताने एकादशीला मरण आलं असं काही जण म्हणायचं. एध्या दिवटा तुळाजीचा जिगरी मैत्र तो डोक्याला हात लावून बसला. मध्येच काहीतरी आठवून म्हणाला, अव मागच्या वर्षाच्या ढाकोबाच्या डोंगराला आम्ही गुरं चारीत होतो. तवा भल्या दांडक्या नागोबा नागिनीचं जुळं जुळलं होतं. तुळाजीनं जुळ्यात हीन आणलं, जुळं तुटलं. तवा त्यानं नागिनीला कोयत्यानं तोडलं. नाग निसटून पळाला, पण नागिन तडफडून मेली. तुळाजीला एका भक्तानं लई मोठं पाप तू केल्याचं सांगितलं. तवापासनं तो देवाधर्माला लागला. पण त्यानं तोडलेल्या नागिनीचा नागोबा तुळाजीला इसारला नव्हता. तो त्याच्यावर डूक धरून होता. लई वेळा तो तुळाजीच्या नजरेत पडला होता. तोच हा भुजंग असावा. अखेरीला त्यानं तुळाजीचा काटा काढून शानं सूड उगवला बघा. एध्यानं सांगितलेली ही हकीकत ऐकून भुजंगापुढं भजाळ म्हणायची, बुधी तुळाजीला का झाली, त्याला भुजंग का डसाकला, याचा उलगडा आम्हाला झाला. देवाची करणी कशी विपरीत असती या ते बी बघा. भीमाजीनं हकीकत संपवली. त्यावेळी आमच्या अंगावर काटा उभा राहिला. जंगलात राहणाऱ्या आदिवासींचं जीवन अनेक रोमांचकारी घटनांनी भरलेलं असतं. अशा काही वाघ आणि रानव जनावरांच्या गोष्टी सांगण्याचा आग्रह आम्ही भीमाजी पाटलांना केला. त्यावर ते म्हणाले, वाघाच्या गोष्टी ऐकायच्या असतील तर त्या मारुती पाटलाच्या मुखातून ऐका. त्यानं मांदाळ डुकरं, भेकरं आणि वाघ मारलं, शेंबरेला टेकला आहे, पण अजून बी कातळागत निबार आहे. माझ्या परीस वीस पंचवीस वर्षानं थोरला गडी तो. इंगळूनाच्या पुढं भिवाड्याच्या वाटेला त्याचं झोपाड आहे बघा. इंगळूनला चाललाय तर त्याची बी गाठ घ्या. असं सांगून भीमाजी पाटलासह सर्वजण आमचा निरोप घेऊन उठले. त्यांना सोयरिकीच्या कामाकरिता नाणेघाटाजवळच्या घाटघरला जायचं होतं. आमच्यामुळं उशीर झाला होता. झपाट्यानं पाय उचलीत ते पाऊलवाट चालू लागले.